नमस्कार, आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी नुसती वाचायची नाहीये, तर अनुभवायची आहे. हो, मी बोलतोय साने गुरुजींच्या श्यामची आईमधल्या एका खूपच हृदयस्पर्शी गोष्टीबद्दल, श्यामची मोरी गाय.
ही गोष्ट तशी खूप साधी आहे, एका मुलाची, त्याच्या आईची आणि त्यांच्या लाडक्या गायीची. पण या तिघांच्या नात्यातना प्रेम, भक्ती आणि आपलेपणाचं एक असं जग दडलेलं आहे जे आपल्याला खूप काही शिकवून जातं.
पण मग प्रश्न हा आहे की ही गोष्ट खरंच फक्त एका गायीपुरती मर्यादित आहे का, की याचा अर्थ खूप मोठा आहे, खूप व्यापक आहे? चला जरा खोलात जाऊन बघूया की नेमकं काय दडलं या कथेत.
तर ही गोष्ट सुरू कशी होते माहितीये? श्याम, जो आपल्याला ही गोष्ट सांगतोय, तो त्याच्या एका मित्राला बारकूला एका गाईला काठीने मारताना बघतो. त्याला साहजिकच खूप राग येतो आणि मग आपल्या मित्राला समजवण्यासाठी तो स्वतःच्या गाईची गोष्ट सांगायला लागतो. आणि त्याच्या कथेचा सगळा सार, सगळं मूळ आहे ते या एका वाक्यात. तो म्हणतो, अरे गाय दुसऱ्याची असली तरी ती देवता आहे. आणि हा फक्त एक विचार नाहीये, ही एक जगण्याची पद्धत आहे जी आपल्याला या गोष्टीतून पुढे दिसत जाते.
तर मग श्याम आपल्याला भेटवतो त्याच्या गाईला, मोरी. आता मोरी म्हणजे फक्त एक जनावर नव्हतं त्यांच्यासाठी, ती तर त्यांच्या घराची एक सदस्य होती, घराची शोभा होती, जणू काही घराची देवताच.
तिचं रूप कसं होतं? उंच, धिप्पाड, एकदम शांत आणि गंभीर. म्हणजे तिच्याकडे पाहिलं तरी एक आदर वाटावा असं तिचं व्यक्तिमत्व होतं.
आणि तिचं महत्त्व फक्त दिसण्यात नव्हतं. ती रोज तब्बल 5 शेर दूध द्यायची. म्हणजे विचार करा, केवढा मोठा आधार होती ती त्या कुटुंबासाठी.
आणि इथेच लेखक आपल्याला भूतकाळ आणि वर्तमानातला फरक दाखवतात. ते सांगतात की पूर्वी कसं दारात आलेल्या गाईला भाकरीचा तुकडा तरी मिळायचा, पण आज तिला काठीचा मार मिळतो. हे फक्त एका गायीबद्दल नाहीये, तर आपल्या बदललेल्या वृत्तीवर हे एक मोठं भाष्य आहे.
या कथेचा सगळ्यात सुंदर भाग कोणता असेल तर तो म्हणजे श्यामच्या आईचं मोरीवरचं प्रेम. आणि हे प्रेम नुसतं शब्दात नव्हतं, तर ते तिच्या प्रत्येक कृतीत दिसायचं, विशेषतः गोग्रासच्या परंपरेत. आईचा दिवस मोरीच्या सेवेने सुरू व्हायचा. विचार करा, स्वतःच्या हाताने तिला चारा भरवणं, तिच्या कपाळाला हळद कुंकू लावणं आणि तांदूळ धुतलेलं पाणी, ज्याला धुवण म्हणतात, ते तिला पाजणं. ही सेवा नव्हती, ही एक प्रकारची पूजाच होती.
आणि गोग्रास ही तर एक खूपच सुंदर परंपरा. म्हणजे घरात कोणीही जेवायच्या आधी पहिला घास गायीसाठी. यातूनच कळतं की मोरीला त्यांच्या घरात किती मानाचं, देवाचं स्थान होतं.
पण हे प्रेम काही एकतर्फी नव्हतं. लेखक म्हणतात ना, प्रेम दिल्याने दुप्पट होतं, तसंच होतं. मोरीसुद्धा आईवर तितकंच प्रेम करायची, तिच्या जवळ यायची, तिला चाटायची.
आणि त्यांच्या नात्याची खोली तर बघा. मोरी फक्त आणि फक्त आईलाच दूध काढू द्यायची. दुसरा कोणी आला ना जवळ, तर तिला नुसत्या वासाने किंवा स्पर्शाने कळायचं, लगेच लाथ मारायची ती.
पण प्रत्येक सुंदर गोष्टीला कुठेतरी एक दुःखद वळण येतं आणि तसंच इथेही झालं. एका भयंकर आजाराने त्यांच्या घरात प्रवेश केला आणि सगळं काही बदलून गेलं.
मोरीला पायनाग नावाचा आजार झाला. कोकणातल्या गुरांसाठी हा एक काळच होता. पायाला जखमा व्हायच्या आणि काही दिवसातच जनावर जीव सोडायचं.
घरच्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, औषधपाणी, देवधर्म सगळं केलं, पण काहीच उपयोग झाला नाही. मोरीने खाणंपिणंच सोडून दिलं आणि मग एके दिवशी तिने शांतपणे मान टाकली.
त्या दिवशी आई जेवली नाही. तिचं दुःख किती खोल असेल याची कल्पनाच केलेली बरी. लेखक एका वाक्यात सगळं सांगतात, जो प्रेम करतो त्यालाच प्रेम वस्तू गेल्याचे दुःख कळते. किती खरं आहे हे.
आता मोरीचा मृत्यू हा फक्त एका प्राण्याचा मृत्यू नव्हता. आईसाठी आणि श्यामसाठी त्याचा अर्थ खूप मोठा होता, खूप खोल होता.
आई तर नेहमी म्हणायची, मोरी गेली आणि आपल्या घराण्याचं भाग्यच गेलं. तिला ठामपणे वाटायचं की मोरीच्या जाण्यानेच घरात अवकाळा आली, भांडणं सुरू झाली.
आणि इथेच ही गोष्ट एका कुटुंबापुरती राहत नाही. लेखक याला एका मोठ्या सामाजिक पातळीवर घेऊन जातात. ते म्हणतात, ज्या दिवशी भारतमातेची मोरी गाय गेली, म्हणजे काय, तर ज्या दिवशी आपल्या समाजाने खरी सेवा, खरी माया, खरी श्रद्धा सोडली, त्या दिवसापासूनच आपल्या देशात दुःख, दारिद्र्य आणि रोगराई पसरली.
खरी पूजा आणि खोटी पूजा यातला फरक या कथेतून अगदी स्पष्ट होतो. रस्त्यातल्या गायीला फक्त नमस्कार करणं म्हणजे पूजा नाही, तिला चारा पाणी देणं ही खरी पूजा आहे. एका बाजूला देवाची पूजा करायची आणि दुसऱ्या बाजूला भावाला फसवून त्याचा वाटा मारायचा, हा तर निव्वळ ढोंगीपणा आहे.
आणि शेवटी ही कथा आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते. खरी पूजा म्हणजे काय? नुसते वरवरचे उपचार, कर्मकांड की मनापासून प्रेमाने केलेली निस्वार्थ सेवा? याचं उत्तर आपल्याला प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोध.